श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुम्ही आमची जी रोज सेवा करत आहात ती तुमची सेवा आम्हाला खूप आवडते. आमची पूजा अर्चना करताना, सेवा करताना तुम्ही ज्या भक्तिभावाने, ज्या निर्मळ मनाने ती सेवा करत असता हे पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न होत असतो. असेच निस्वार्थी भावनेने तुम्ही सेवा करत राहा, तुमचे सर्व कल्याणच होणार. बाळा, आम्ही जाणतो की तुमच्या प्रयत्नांमध्ये, तुमच्या कामामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखे यश मिळेना झालेले आहे. त्यामुळे तुम्ही खूप दुःखी झालेला आहात, खूप नाराज झालेला आहात. त्यामुळे तुमचे काम करण्याची, तुमचे प्रयत्न करण्याची तुमची इच्छा ही कमी होत आहे. मला माझ्या कामात कधीच यश मिळणार नाही, मी नेहमी अपयशीच राहणार असे नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊन तुम्ही आणखीनच खूप दुःखी होत असता. पण बाळांनो, तुम्हाला तुमच्या कामात यश का येत नाही याचा थोडा शांत बसून विचार करा. असे लगेचच हार मानू नका, निराश होऊ नका. बाळांनो, तुम्हाला तुमच्या कामात तुमच्या मनासारखे यश मिळत नाही याची दोन कारणे असू शकतात. एक म्हणजे तुम्ही जे प्रयत्न करत असता ते चुकीच्या मार्गाने करत आहात, किंवा दुसरे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुमचे काम करत असता तेव्हा तुमचे काम करताना तुमचे मन हे एका ठिकाणी स्थिर राहत नाही. तुमचे लक्ष नेहमी तुमच्या प्रयत्नाऐवजी त्याच्या परिणामाकडेच जास्त लक्ष असते. रिझल्ट काय येईल याकडेच तुमचे लक्ष नेहमी असते. त्यामुळेच तुमच्या कामाला जेवढे प्रयत्न लावणे तुम्ही गरजेचे असते तेवढे प्रयत्न तुम्ही लावत नाही.
आणि परिणामी तुमच्या मनासारखे यश तुम्हाला मिळत नाही. बाळांनो, फक्त स्वप्न पाहून स्वप्न हे कधीच पूर्ण होत नसते. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिद्द, चिकाटी ही असावी लागते. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्याची तयारी देखील तुमची असावी लागते. ज्यावेळेस एकाग्रचित्ताने तुम्ही तुमच्या कामाला स्वतःला समर्पित करता, तुमचे लक्ष परिणामावर, त्याच्या रिझल्टवर न लावता फक्त तुमच्या कामावर, तुमच्या प्रयत्नांवर लावता, तेव्हाच येणारा रिझल्ट देखील खूपच चांगला येतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुला जर तुझे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर मनापासून प्रयत्न कर, खूप मेहनत कर. तुझ्या या आईचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. फक्त तू प्रामाणिकपणे मेहनत कर, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, कधीच स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जे करू शकता ते कोणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येकाच्यात काही ना काहीतरी कौशल्ये, गुण हे असतातच. तुझ्यात देखील ते आहेत, पण तू अजून तुझे ते गुण ओळखलेले नाहीस. म्हणूनच तुम्ही तुमच्या स्वतःला इतके हतबल, इतके लाचार समजता आणि त्यामुळेच तुमच्या आत्मविश्वासामध्ये खूप कमतरता आहे. तुम्ही तुमच्या स्वतःला इतरांपेक्षा खूप कमी लेखता. त्यामुळे पहिला स्वतःवर प्रेम करायला तुम्ही चालू करा. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवायला चालू करा. मग आपोआपच तुमचा आत्मविश्वास हा वाढू लागेल. बाळा, तू फक्त प्रयत्न कर, मेहनत कर, सगळे चांगले होईल. ज्याप्रमाणे दिवस आहे तर रात्र देखील येणारच आणि रात्र आहे तर दिवस हा उजाडणारच. त्यामुळे तू फक्त प्रयत्न कर. आम्हाला तुला खूप काही मोठे चांगले असे द्यायचे आहे. तुम्ही जर असे प्रयत्न न करता असेच बसून राहिला तर तुम्हाला कसे काय आमचे आशीर्वाद मिळणार? त्यामुळे बाळांनो, थांबू नका, प्रयत्न करत राहा. आमचे बाळ तुम्ही आहात हे लक्षात ठेवा.
परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही तुमच्या आहे त्या परिस्थितीमध्ये देखील समाधानी राहा. कारण जितके तुम्ही समाधानी राहता तेवढे तुम्ही तुमच्या स्वतःला सुखी, आनंदी आणि भाग्यवान समजता. असे कोणते सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देऊ शकेल, पण समाधानात इतके सुख आहे जे आयुष्यभर तुम्हाला पुरून जाईल. बाळांनो, नेहमी सर्वांशी चांगलेच वागताना काही वेळेस काही जण तुमच्या स्वभावाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. त्यांना असे वाटते की याला काहीही बोलले, याच्यासोबत कसेही वागले तरी याला काहीच फरक पडत नाही, त्याला त्याचा स्वतःचा आत्मसन्मानच नाही असे समजून असे लोक नेहमी तुम्हाला दुखावण्याचा, तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करत असतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अन्याय करणे जेवढा गुन्हा आहे तेवढाच तो अन्याय सहन करणे देखील गुन्हा आहे. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला जर सरळ करायचे तर त्याच्याशीही त्याच भाषेमध्ये वागावे लागते. तुम्ही त्यांच्याच मनासारखे वागत राहिला तर ते तुमच्या भावनांचा, तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेतात. त्यामुळे कधीच तुमचा गैरफायदा कोणालाही घेऊ देऊ नका. त्यामुळे बाळा, तुझ्या मदतीला दुसरा कोणी नाही तर तुला स्वतःलाच तुझी मदत करावी लागणार आहे. कोणाकडेही अपेक्षेने पाहू नकोस, नाहीतर दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची तुला सवय लागेल. तुम्ही जर असेच नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहू लागाल, इतरांकडे अपेक्षेने पाहू लागाल तर तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःला अपंग बनवत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे निर्भय बना, स्वावलंबी बना, निडर बना. तुमच्या पाठीशी आम्ही नेहमी आहोत. तुम्ही घाबरू नका. फक्त धीटाने प्रत्येक परिस्थितीचा सामना करा. तुमचे अस्तित्व तुम्ही लवकरच निर्माण करणार. तू तुझे स्वप्न लवकरच पूर्ण करणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा, काळजी करू नकोस. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.